मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत मराठ्यांचे मुत्सद्दी सेनापती mahadji shinde यांच्याविषयी व त्यांच्या वानवडी पुणे येथील स्मारक म्हणजेच शिंदे छत्री याविषयी. ही वास्तू गजबजलेल्या भागात असल्यामुळे जोपर्यंत आपण ह्या वास्तूच्या प्रवेशद्वारात जात नाही तोपर्यंत त्याची भव्यता आपणास कळून येत नाही. mahadji shinde chhatri हे पुण्यातील वानवडी येथे असलेले स्मारक आहे. हे स्मारक 18व्या शतकातील मराठा साम्राज्यातील मुत्सद्दी सेनानी mahadji shinde यांच्या स्मृत्यार्थ बांधले गेले आहे. पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर mahadji shinde यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी मिळवून देण्याचे काम केले. mahadji shinde मोठे शिवभक्त होते. या ठिकाणी त्यांनी एक शिवालय बांधले होते. फेब्रुवारी 1794मध्ये महदजींचे निधन झाले. त्यांचे अंत्यसंस्कार याच परिसरात केले होते. त्यानंतर महादजींचे वारसदार माधवराव शिंदे प्रथम यांनी ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार झाले त्याच जागेवर छत्री बांधून त्यांचे स्मारकही बांधले. ही वास्तू अतिशय भव्य आहे. प्रथम आपण वास्तूच्या बाहेरील भागाची माहिती घेऊ. अतिशय उत्तम कलाकुसर, रेखीव नक्षीकाम यामुळे या वास्तूच्या सौंदर्यात भर पडते. त्यावरील पिवळ्या दगडातील कोरीवकामही तितकेच उत्तम असून त्यामध्ये राजस्थानी शैलीचा प्रभाव जाणवतो. शिवमंदिराच्या पायरीवर सुरेख कोरीवकाम आहे. पाया व गर्भगृह काळ्या पाषाणात बांधलेला आहे.
सभागृहाची इमारत चौकोनी असून ती पिवळ्या दगडात अतिशय आकर्षक पद्धतीने बांधली आहे. त्यावर संतांच्या मूर्त्या असून मुख्य छत्रीच्या बाजूने अनेक छोट्या छत्र्या आहेत. ही छत्री म्हणजे राजस्थानी व ब्रिटिश बांधकाम शैलीचा सुंदर मिलाप आहे. खिडक्यांची तावदाने रंगसंगती जुन्या ब्रिटिश पद्धतीची, तर आतील कमानी नक्षीकाम राजस्थानी पद्धतीचे आहेत. या छत्रीचा ताबा सिंधिया देवस्थान ट्रस्ट ग्वाल्हेर यांच्याकडे आहे. ह्या वास्तूची बाहेरील बाजू जितकी सुंदर आहे तितकीच सुंदर आतील बाजूसुद्धा आहे. खांबांवर बनवलेल्या आकर्षक कमानी व त्यांच्या रंगसंगती खूप आकर्षक आहेत. आतील भागात mahadji shinde व इतर वंशजांचे फोटो आपल्याला गॅलरी स्वरूपात पाहता येतात. महदजी लहान वयापासूनच वडिलांसोबत अनेक मोहिमांवर गेले होते व अनेक लढाईत त्यांनी पराक्रमही गाजवला. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात त्यांच्या पायाला दुखापत झाली. 1745 ते 1761मध्ये महदजींनी जवळपास 50 लढाईंचे नेतृत्व केले. 1758मध्ये त्यांनी राजधानी ग्वाल्हेर येथे हलवली. इंग्रज व मराठा युद्धात त्यांनी इंग्रजांना तह करण्यास भाग पाडले. इंग्रज महादजींचा उल्लेख the great Maratha असे आदराने करत.
मुख्य शिवालयाच्या मागील बाजूस महदजी शिंदेंचा पुतळा आहे. आपणास नेहमी एक प्रश्न पडतो, शिंदे स्मारक असे न म्हणता याला शिंदे छत्री असे का बरं म्हणतात? तर उत्तर भारतात कोणत्याही मोठ्या व्यक्तीच्या स्मारकास छत्री असे म्हणतात व हे घराणे ग्वाल्हेरचे असल्यामुळे यास शिंदे छत्री असे नाव पडले. शिवालयाच्या बाजूलाच mahadji shinde यांची समाधी आहे. शिवालयाच्या मुख्य कळसाच्या बाजूनेच अनेक लहान लहान कळस बांधले आहेत. या वास्तूच्या अगदी समोरच एक मारुती मंदिर सुद्धा आहे.